नमस्कार, मी संदीप दातखिळे, अकोले तालुक्यातील सर्वात लोकप्रिय असलेला यो Rajyog News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आज श्रावणातला शेवटचा सोमवार आणि शेवटचा सोमवार म्हणलं गेलं तर प्रत्येक ठिकाणी महादेवाच्या ठिकाणी गर्दी असणार आहे. अकोले तालुक्यामध्ये खूप मोठे असे मंदिर आहेत, परंतु त्यापैकी एक आणि एक चांगलं नावाजलेलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात नाही परंतु महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचलेलं असं कोतुळेश्वर देवस्थान. आणि या कोतुळेश्वर देवस्थानच्या ठिकाणी सकाळी महाआरती संपन्न झाली. विशेष म्हणजे या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा मोठा वारसा आहे आणि नितीन महाराज गोडसे असतील या सगळ्या परिवारांनी त्यांचे जे काही वारकरी संप्रदायातील लोक आहेत त्यांनी इथलं वातावरण एक भक्तिमय करून टाकलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी प्रत्येक आलेला माणूस काही ना काही योगदान देतो, म्हणूनच या देवस्थानची महती आणि कीर्ती वाढत चाललेली आहे. दुसरी गोष्ट सांगायची जर म्हणलं गेलं तर या ठिकाणी महाआरती होते, परंतु या महाआरतीला ही सर्व कार्यकर्ते तालुक्यातील खूप मोठमोठ्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलत असतात. मागच्या वेळी अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे, त्याचबरोबर संगमनेरचे आमदार अमोलजी खताळ साहेब, त्याचबरोबर माजी आमदार वैभवराव पिचड, ही सर्व नेते मंडळी या ठिकाणी येऊन गेली. म्हणजे या ठिकाणी जर राजकारण विरहित या ठिकाणी देवस्थानचं काम चालत असतं, निश्चितच या देवस्थानाला एक विशिष्ट महत्त्व ज्यांच्यामुळे प्राप्त झालं हे गावकरी आणि या गावकऱ्यांचं जे योगदान आहे, सकाळी सकाळी आठच्या आतमध्ये आरती आणि ज्यांनी या देवस्थानाला योगदान दिलेलं आहे, विशेष म्हणजे सर्व महिनाभर जे सोमवार आहे त्या श्रम श्रावणी सोमवारला खिचडी असेल किंवा केळी असेल, प्रसाद असेल, या सर्वांचं वाटप केलं. मित्रांनो, विशेष आजचा दिवस एक महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी प्रत्येक जण माणूस आला तर काही ना काही योगदान येऊन जातोय. या कोतुळेश्वर देवस्थानचे खोल्लम परिवारातले एक पाहुणे हे नाशिकचे रहिवासी आहे, कारण नाशिक जिल्हा असेल, नगर जिल्हा असेल, पुणे जिल्हा असेल, सर्व ठिकाणाहून या देवस्थानाला लोक येतात. भक्ती आणि भावानी या ठिकाणी देवाला नमन करतात. या ठिकाणचे जे काही नाशिक येथील आलेले पाहुणे त्यांनी एक चांदीचं कलश या देवस्थानाला अर्पण केलं. थोडंसं त्यांच्याकडून जाणून घ्या, असं का वाटलं देवस्थानाला यावं आणि हे योगदान द्यावं?
मी इथे कोतुळला नेहमी येतो,
सोडा सोडा.
कोतुळला नेहमी येत असतो. अ, नेहमी येता जाता रोडावरती तो कोतुळेश्वरचा बोर्ड दिसला मला, तर मी म्हटलं जाऊन बघावं मंदिर कसं आहे. मंदिरात आल्यानंतर मनाला एकदम शांतता वाटली आणि तिथे चांदीचं ते जडण काम केलेलं आहे पिंडीला, तर वरती तांब्याचा लोटा दिसला मला. म्हटलं तो काही चांगला नाही दिसत, मग तिथे आपण चांदीचा देऊ म्हणून एक मनाच्या मनाला वाटलं म्हणून आपण तिथे तो अर्पण केला आज.
नक्कीच पाहुणे जरी नाशिकचे जरी असले गेले परंतु भक्तिभाव कुठे बी चालतो, म्हणजे कोणत्याही समाजातील व्यक्ती असेल तो या ठिकाणी येतो. सोनार परिवारातून जरी असले तर मित्र तुम्हाला माहिती आहे सध्या सोन्याची आणि चांदीची किंमत काय, परंतु एक लाख रुपये किमतीचं मौल्यवान वस्तू या देवस्थानाला अर्पण करणे ही तर खरी श्रीमंत आहे. तुम्ही किती कमावलं आणि किती पुढच्या पिढीसाठी कमवून ठेवलं याच्यापेक्षा तुम्ही कमवलेलं जे योगदान आहे ते समाजासाठी किती उपयोगी आहे हे महत्त्वाचं आहे. हे कोल्लम परिवारातले हे सर्व जरी पाहुणे जरी मंडळी असली त्यांच्या रूपाने कुठंतरी हे पाहुणे या ठिकाणी येत असतात आणि ते इथं येतात म्हणूनच कुठंतरी हे योगदान मिळायला आपल्याला पाहायला मिळतं. विशेष म्हणजे या गावचे सहकारी सुद्धा आहेत, ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्याकडून मी जाणून घेऊया. देवस्थानचं महत्त्व वाढत चाललंय, महाराष्ट्राच्या बाहेर पोहोचतंय, काय सांगाल?
हे देवस्थान साडेतीनशे वर्षापूर्वीचं प्राचीन आहे. या ठिकाणी धृष्टकेतुप्रधानची कोतुळ नगरी होती. या नगरीत फार मोठमोठाले लोक होऊन गेले. आणि त्याच्यानंतर असं सांगतात जुनी पांडवांकालीन कथा का जो पांडवांनी यज्ञ केला होता तर त्या यज्ञात जो घोडा आहे तो इथं इथल्या राजाने अडवला होता का याची भेट घेतल्याशिवाय आणि याच्याशी कॉम्प्रोमाइज केल्याशिवाय तुला जग जिंकता येत नाही येणार नाही, असं कुंतलेश्वर नाव होतं त्याचं.
कुंतलेश्वर राजा राजा
त्यामुळं त्या राजाचं तर त्यामुळं तेव्हापासून कोतुळेश्वर हे नाव पडलं. आणि हे मंदिर फार इथं जंगल होतं, तर ते कोंडाजी बाबा म्हणून एक व्यक्ती होती, त्यांनी ते तुडी साफ करीत करीत या मंदिराचा शोध लावला. कारण नवीन पिढीला हे मंदिर माहीत नव्हतं. नवीन पिढी म्हणजे साधारणतः तरी दीडशे वर्षापूर्वीची. मग त्याच्यानंतर मग आत्ता आम्ही तर या ठिकाणी
राम राम पण नाही का वनवासाला जाताना.
हजारो तरुण मुलं ह्या भागातील, ह्या कोतुळ गावात तीस चाळीस गावांचं सेंटर आहे, त्या सेंटरमध्ये हे प्रसिद्ध देवालय आहे. दर सोमवारी शिवरात्र, महाशिवरात्र, साती दिवस कार्यक्रम असतात, साती दिवस अन्नदान असतं. आणि या ठिकाणी सुद्धा स्व स्वयंभू स्फूर्तीने प्रत्येकजण येऊन काही ना काही देतो, अन्नदान करतो, फराळाचं देतो. आणि इतकं उत्कृष्ट देवस्थान या पट्ट्यात कुठे पाहायला नाही मिळणार. माणसाचं मानसिक समाधान मिळणारं एक ठिकाण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच माणसाचं मानसिक समाधान मिळणारं हे ठिकाण आहे. म्हणजे आत्ताच आपले नाशिकवरून जरी पाहुणे आले असेल, त्यांनी सुद्धा सांगितलं की इथं आल्यानंतर मला माझ्या मनाला एक शांती मिळाली. आणि खरंच हे जागृत देवस्थान आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा एकदा का होईना या. मित्रांनो, या ठिकाणी आलेला प्रत्येक व्यक्तींना सेल्फी काढल्याशिवाय जात नाही आणि सेल्फी ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणचं डेकोरेशन केलं जातं. मग श्रावणी सोमवार नाही, पूर्ण वर्षभर जे काही वेगवेगळे प्रोग्राम असतात हे सपत्नीक या ठिकाणी काम करीत असतात. थोडं त्यांच्याकडून पण थोड्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न. ताई, एक मनोभावे काम करताय, एक आर्टिस्ट तुमच्या अंगामध्ये आहे आणि देवासाठी तुम्ही अर्पण करताय, काय सांगा?
अ, मला खूप छान वाटतं म्हणजे काम करताना पूर्ण मी मनापासून करते, असं कोणतंही हे न करता मला छान वाटतं खूप.
नक्की त्यांच्याबरोबर त्यांचे पती पण त्यांना साथ देतात. मित्र, कुटुंबामध्ये जर सर्व परिवार जर असेल, मग तो व्यवसाय असो, नोकरी असो, नाही तर उद्योगधंदा असो, परिवार जर असेल तर तो व्यवसाय नक्की पुढे जातो. त्यांचे पती सुद्धा त्यांच्या
एकच म्हणायचं, आम्ही जे करतो ते आम्ही न करता स्वतः महादेव आमच्याकडून करून घेतो.
वा, क्या बात आहे, महादेव करून घेतो. मित्र, या ठिकाणचं जरी वातावरण चांगलं बनत असेल, या ठिकाणच्या ठिकाणी सगळे लोक जरी येत असतील, परंतु एक गावकऱ्यांचा वेगळा उत्साह कायमच या ठिकाणी पाहायला मिळतोय, काय सांगाल?
अं, हे स्थान म्हणजे नाही का पवित्र स्थान भागातलं आमच्या आणि एक वेगळं अं, असं स्थान आहे सगळ्या पंचकृषीतलं आणि एक जागृत देवस्थान आहे कोतुळचं. आणि आता बरीच मंदिरं आहेत अकोले तालुक्यात, पण त्यापैकी एक एक महत्त्वाचं आणि अं, बऱ्यापैकी इथे लोकांचा ओढा असतो.
नक्कीच नक्कीच. आणि मित्र, इथं महत्वाची गोष्ट जर म्हणलं गेलं तर इथं मुळा नदीचं या ठिकाणचे पात्र आहे. या ठिकाणी जर ज्यावेळेस या ठिकाणचं पिंपळगाव खांड धरण भरतं, त्या ठिकाणी ओव्हरफ्लो झाल्यानंतर या महादेवाच्या पिंडीला पाणी लागतं आणि अक्षरशः गुडघ्याभर पाण्यामध्ये जाऊन लोक त्या ठिकाणी दर्शन घेत असतात. परंतु ह्या देवस्थानची जी काही महती आहे ती राज्यात नाही, राज्याच्या बाहेर जे मोठमोठाले प्रवचनकार आहेत, कीर्तनकार आहेत ते या ठिकाणी येत असतात आणि ज्यांच्या माध्यमातून खरं तर या ठिकाणी सेवा सुरू आहे असे नितीन महाराज गोडसे त्यांची इथं वारकरी शिक्षण संस्था आहे. आणि या कोतुळेश्वरला एक वेगळा वसा सुरू झाला आहे, कारण ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी जर त्या दररोजचा नाम चालत असतील, शंकराचं नामपूजन चालत असेल, सकाळ संध्याकाळ कुठंतरी हरिपाठ चालत असेल तर नक्कीच त्या देवाला एक वेगळं महत्त्व प्राप्त होत असतं. नितीन महाराज गोडसे या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराज काय सांगा?
रामकृष्ण हरी. खरं तर पवित्र असणारा हा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यामध्ये खरं तर श्रावण महोत्सव म्हणून भगवान श्री कोतुळेश्वर देवस्थान या अधिष्ठानावरती सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणामध्ये भव्य अशा स्वरूपामध्ये श्रावण महोत्सव सादर संपन्न झाला.
आता मागं जा.
आजचा हा पवित्र असणारा शेवटचा श्रावणी सोमवारी आणि या मागच्या तीनही सोमवारामध्ये सोमवारी महाराष्ट्रातील तालुक्यातील अनेक मान्यवरांनी या ठिकाणी भेटी दिल्या. त्याचबरोबर अध्यात्म क्षेत्रातील वारकरी संप्रदायातील आमची सगळी मार्गदर्शक मंडळी या सर्वांनी दर सोमवारी येऊन या ठिकाणी दर्शन घेऊन खरं तर विशेष अशा स्वरूपाचं म्हटलं तर दर सोमवारी आपल्या श्री कोतुळेश्वर वारकरी शिक्षण संस्था, कोतुळेश्वर महादेव देवस्थान ट्रस्ट असेल आणि समस्त ग्रामस्थ मंडळींच्या सहकार्यातनं शिवनामजप सोहळा या ठिकाणी गेली चार वर्षापासून आम्ही घेत असतो. या नामजप सोहळ्याला सकाळी सहा वाजताच हजारोच्या संख्येनं गावातली सगळ्या आमच्या माता भगिनी, पुरुष वर्ग, ग्रामस्थ या ठिकाणी येत असतात आणि टाळ मृदंगाच्या गजरामध्ये फक्त ओम नमः शिवाय हा शिवनाम या ठिकाणी घेतलं जातं. खरं तर उत्साह खूप लोकांचा वाढत चाललेला आहे. हजारोच्या संख्येनं लोक इथं येत आहेत. मग नाशिक असेल, पुणे जिल्ह्यातनं असेल, नगर जिल्ह्यात, आपल्या सगळ्या जिल्ह्यातली ही लोक इथं येऊन दर्शन घेऊन जात असतात आणि वस्तू स्वरूपामध्ये, देणगी स्वरूपामध्ये या ठिकाणी दान देतात.
किती मिनिटं बाकी, किती मिनिटं बाकी?
खरं तर आमच्या सगळ्या वारकरी विद्यार्थ्यांच्या वतीनं या उदारदात्यांचं आम्ही मनपूर्वक स्वागत करतो.
आता आठ बत्तीस झाले,
आजच्या या शेवटच्या पवित्र असणाऱ्या चौथ्या श्रावणी सोमवारी खरं तर आणखी आनंदाची गोष्ट म्हटलं तर आमच्या आपल्या कोतुळ गावातील जो खोल्लम परिवार आहे आणि या खोल्लम परिवाराचे अतिशय जवळचे स्नेही सन्माननीय श्री सुवर्णकार क्षेत्रातील एक खूप मोठं नाशिक जिल्ह्यातलं नाव श्री शैलेंद्रजी कुमावत साहेब आणि त्यांचा सगळा परिवार या ठिकाणी आलेला आहे.
नऊ मिनिटाचं चालू, नऊ मिनिटाचं आहे ना? नऊ.
त्यांनी सांगितलं खरं तर आज एक लक्ष रुपयाचं सुवर्ण कलश या ठिकाणी त्यांनी भगवान श्री कोतुळेश्वरांच्या चरणी अर्पण केलेला आहे. नक्कीच आमच्या सगळ्या वारकरी विद्यार्थी असतील, देवस्थान असेल, समस्त ग्रामस्थ मंडळींच्या वतीनं त्यांना मनपूर्वक आम्ही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर हे पौराणिक इतिहास असलेली ही सगळी कुंतुलेश्वराची भूमी, भगवान श्री कोतुळेश्वरांचं अधिष्ठान, सर्वांनी येऊन या ठिकाणी दर्शन घ्यावं. आणि आज दिवसभरामध्ये खरं तर देवस्थानच्या आणि उदार अन्नदात्यांच्या वतीनं या ठिकाणी खिचडी महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. सर्वांना विनंती करतो आपण बहुसंख्येनं येऊन या ठिकाणी भगवान श्री कोतुळेश्वरांचं दर्शन घेऊन शुभ आशीर्वाद घ्यावेत ही विनंती करतो. रामकृष्ण.
नक्कीच सर्वांनी या ठिकाणी आलं गेलं पाहिजे. आणि विशेष म्हणजे श्रावणी सोमवारातलं शेवटचा सोमवार आज आहे आणि या ठिकाणी सकाळपासून गेली पाच वाजल्यापासून तर संध्याकाळपर्यंत लोकांची भाविक गर्दी असते. आज जरी सोमवार असला, नोकरदार असतील, वर्ग असेल त्यांनी सुद्धा पाच नंतर सुद्धा या ठिकाणी कोतुळेश्वर आपल्या मुलाबाळांसह यावं. नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर एक मनाला आनंद वाटतो, प्रसन्नता वाटते आणि आपल्या मनोकामना ज्या पुरा होण्यासाठी या ठिकाणी या देवस्थानाला खूप लोक भाविक येत असतात. आणि म्हणूनच जसं शैलेंद्र कुमार सारखे उद्योजक या ठिकाणी येतात त्यांच्या योगदानातून आणि गेली सो श्रावणी सोमवार सुरू किंवा श्रावण महिना सुरू झाल्यापासून ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी योगदान दिलं आणि त्यांच्या रूपाने खरं तर या देवस्थानचं नाव मोठं होतं. विशेष म्हणजे या ठिकाणी कोण आयोजक आहे, कोण नियोजक आहे कधी कॅमेरा पुढे दिसत नाही, परंतु खरंच त्यांना सुद्धा आभार मानले गेले पाहिजे का प्रत्येक ठिकाणी प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक सोमवारी अचूक आज नियोजन आणि आयोजन ते करत असतात. म्हणूनच या ठिकाणी या देवस्थानाला प्रत्येक दिलेल्या योगदानात तर हे कार्यक्रम पार पडत असतात. निश्चित शिवशंभो त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच सद्बुद्धी देव, त्यांच्या आयुष्यामध्ये नक्कीच त्यांचा जीर्णोद्धार हो अशी मी परमेश्वर चोरी सुद्धा मी प्रार्थना करतो. आणि आपण कोतुळेश्वरला या, आपल्या परिवारासह या आणि या आणि देवाला नतमस्तक व्हा आणि मनोकामना आपल्या नक्कीच पुऱ्या होतील मी सांगतो. प्रतिनिधी संदीप दातके, Rajyog News, Akola.